ठाणे ग्रामीण बँड्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. रमेश आणि सुधाने एका वर्षाकरता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून ठेवली. रमेशला दरसाल दर शेकडा आठ दराने व सुधाला दरसाल दर शेकडा साडेसात दराने व्याज मिळाले. जर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले असतील तर रमेशने किती रक्कम बँकेत ठेव म्हणून ठेवली असेल? सर्वप्रथम दरसाल दर शेकडा याचा अर्थ समजून घेऊ. दरसाल दर शेकडा, दसा दशे याचा अर्थ काय होतो? दरसाल दर शेकडा. तर दरसाल म्हणजे प्रत्येक वर्षी, दरसाल म्हणजे प्रत्येक वर्षी, दर शेकडा म्हणजे प्रत्येक शंभराला. मग प्रत्येक शंभराला म्हणजे ह्याने जर शंभर रुपये ठेवले तर प्रत्येक शंभराला रमेशला किती रुपये मिळणार आहे? तर आठ. रमेशला किती रुपये मिळणार आहे? प्रत्येक शंभर मागे आठ रुपये. तसेच सुधाने किती रुपये, सुधाला किती रुपये मिळत आहे? रमेश झालं, सुधाला किती रुपये मिळणार आहे? साडेसात रुपये, कारण की साडेसात दराने ठेवलं तिने. तर दरसाल दर शेकडा म्हणजे काय? प्रत्येक वर्षी रमेशला आठ रुपये भेटतील तर सुधाला साडेसात रुपये भेटतील. मग याला रमेशला सुधापेक्षा किती रुपये व्याज जास्त मिळत आहे आणि किती वर्षासाठी ठेवले? एकाच वर्षासाठी. म्हणजे एका वर्षासाठी जर त्याने शंभर रुपये ठेवले असते तर रमेशला आठ रुपये मिळाले असते आणि सुधाला किती रुपये मिळाले असते? साडेसात. मग काय आहे ह्याच्यामध्ये किती रुपये रमेशला जास्त मिळाले असते? तर आपण म्हणू शकतो की आठ वजा साडेसात जे किती येईल, आठ वजा साडेसात जर केले तुम्ही तर इथे पॉईंट नसतो, पॉईंट झिरो घेतला आपण, हातचा वापस दिला, पॉईंट इथे ठेवला, हातचा वापस गेला, तर शून्य पॉईंट पाच. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की शून्य पॉईंट पाच पैसे रमेशला जास्त भेटले असते किंवा ज्यावेळेस शंभर रुपये त्याने टाकले असते सुधापेक्षा. ठीक आहे, आता विषय राहतो कशाचा, तर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त भेटलेत, म्हणजे शून्य पॉईंट पाच पैसे, शून्य पॉईंट पाच न भेटता किती रुपये भेटलेत? पाचशे रुपये भेटलेत. तर रमेशने किती रुपये ठेवले होते? शंभर रुपये ठेवले होते. रमेशने पण तेवढेच ठेवले होते आणि सुधाने पण सारखीच रक्कम म्हटलेली आहे, मग शंभर रुपये ठेवले होते, बरोबर किती? इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करा, काय येईल उत्तर? एक्स बरोबर पाचशे गुणिला हे शंभर भागीला शून्य पॉईंट पाच. आता ह्याच्यावरचा जर आपल्याला पॉईंट काढायचा असेल, पॉईंट या साईडला शिफ्ट करायचा, वरती एक शून्य देऊन टाका, पाच एक पाच, पाच एक पाच आणि हे दोन शून्य. मग एकावरती ऑलरेडी दोन शून्य आहेत, एक दोन आणि हे एक दोन आणि तीन शून्य जशाला तसे ठेवा. किती झाले शून्य? तर एक लाख रुपये झाले. एक लाख रुपये एकमेव व्हॅल्यू आहे. तर किती उत्तर येणार आहे? ए हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ह्याच्यामध्ये कोणताही सरळ व्याज लावायची गरज नाही आहे, ह्याच्यामध्ये सरळ सरळ लॉजिक आहे. बघा, तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला जर तुम्हाला पाठवायचे असतील तर आपलं हे टेलिग्राम ग्रुप आहे, त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त गरजवंत विद्यार्थ्यांसाठी एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत आणि त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.